जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत गुजरात येथील दिनांक वीस मार्च दोन हजार एकोणीसच्या कापसाचे बाजारभाव. वीस मार्च दोन हजार एकोणीसचे पाहूया सविस्तरपणे. गुजरात अहमदाबाद दाकुंदा येथील आवक आहे बारा टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजारभाव गुजरात अहमदाबाद ढोलका येथील आहेत. आवक आहे एकशे पन्नास टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे रुपये. अमरेली येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे छप्पन्न टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार नऊशे चाळीस रुपये. अमरेली बक्सर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोन पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार नऊशे रुपये. अमरेली स्तंभ येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार पासष्ट रुपये. अमरेली राजूला येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दहा टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार पाच रुपये. अमरेली सावरकांडला येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दहा टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. भरूच जांबूसर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पॉईंट शंभर टनची, जास्तीचे बाजारभाव चार हजार आठशे रुपये. भरूच जांबूसर कावी येथील बाजारभाव आवक आहे एक टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार दोनशे रुपये. छोटा उदयपूर बोडेली येथील बाजारभाव आवक आहे एकशे त्रेचाळीस पॉईंट सहाशे साठ टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये. बोडेली हडोद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पंच्याहत्तर पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. बोडेली कालेदिया येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे त्र्याऐंशी पॉईंट तीनशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपये. पुढील बाजारभाव पाहूयात. बोडेली मोडसार येथील आवक आहे दहा पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे सत्त्याऐंशी रुपये. जामनगर ढोल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे झिरो पॉईंट तीनशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार पाच रुपये. जामनगर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तेरा पॉईंट शंभर टनची, जास्तीचे बाजार सहा हजार पासष्ट रुपये. कच्छ के मांडवी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे सहा पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाच हजार आठशे बारा रुपये. गुजरात मेहसाणा बीर बीसनगर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे चार पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजार पाच हजार नऊशे पन्नास रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.